नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा अनुदान संदर्भातील महत्त्वाची आणि मोठी बातमी शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी आताच्या क्षणाची बातमी आलेली आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, घोषणांचा पाऊस, अनुदानाचा दुष्काळ, कांदा उत्पादकांचे 24 कोटी कधी देणार? मग या ठिकाणी बघू शकता, कांद्याच्या दरात झालेल्या घसरणीमुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कांद्याला अनुदान जाहीर केलं. मात्र तब्बल 1.5 वर्षानंतरही अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले नसल्याची माहिती सकाळच्या एक्सक्लुसिव्ह बातमीतून समोर आली आहे. त्यामुळे राज्यात खळबळ उडाली आहे. कांद्याचे 24 कोटी कधी देणार? 13,000 कांदा उत्पादकांचे 24 कोटीचं अनुदान 1.5 वर्षापासून रखडलं आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वाधिक 18.58 कोटीचं या ठिकाणी बघितलं अनुदान रखडलं आहे. सातारा, धाराशिव, जळगावातही कांदा उत्पादक अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. आचारसंहितेआधी अनुदान देण्याची मागणी करण्यात आली आहे. अनुदानासाठी पत्रव्यवहार करूनही कारवाई झालेली नसल्याचं समजतं आहे. फेब्रुवारी 2023मध्ये लाल कांद्याचे दर गडगडल्याने कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाला होता. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कांद्याला 350 रुपये अनुदान जाहीर केलं होतं. मात्र तब्बल 1.5 वर्षानंतरही 13,000 शेतकऱ्यांचं 24 कोटीचं अनुदान रखडलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तर अनुदान आचारसंहितापूर्वी न दिल्यास विधानसभेला धडा शिकवण्याचा इशाराही कांदा उत्पादकांनी दिला आहे. कांदा निर्यात बंदीने महायुतीला लोकसभा रडवलं, मात्र विधानसभेपूर्वी निर्यात बंदी उठवली असली तरी 1.5 वर्षापूर्वी जाहीर केलेलं अनुदान वेळेत न मिळाल्याने कांदा पुन्हा सरकारच्या डोळ्यात पाणी आणणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद. लाईक शेअर महाराष्ट्र जास्त भेटू आपण तोपर्यंत म्हणजे महाराष्ट्र. धन्यवाद.